मित्रांनो कृषी सेवा केंद्रात साधारण तीन प्रकारचे बियाणं उपलब्ध असतं सुट्ट बियाणं हे पोत्यात भरून ठेवलेलं असतं हे बियाणं ना कुठल्या कंपनीचं असतं ना त्याला कोणी प्रमाणित केलेलं असतं त्यामुळे कृपया सुट्ट बियाणं घेऊ नये दुसरं बियाणं सत्यतदर्शक बियाणं हे बियाणं कंपनीच्या विश्वासार्हवर तुम्ही खरेदी करू शकता तिसरं आणि महत्वाचं बियाणं म्हणजे प्रामाणिक बियाणं हे बियाणं कंपनीनं तर प्रमाणित केलेलं असतंच शिवाय शासनाच्या बीज प्रमाणीकरण यंत्रणेकडूनही प्रमाणित केलेलं असतं म्हणून शक्यतोवर प्रमाणित बियाणे खरेदीलाच प्राधान्य द्यावं बियाणे खरेदी करताना दुकानदाराकडून सही शिक्क्याचं पक्की पावती घ्यावी बियाणेची साठवणूक ही कोरड्या जागेवर सावलीत करावी व किडे नसणाऱ्या ठिकाणी करावी विदल बियाणे हाताळताना ते जोरात खाली फेकू नये असे केल्यास त्याची उगवण क्षमताही कमी होते आता बियाणे निवडीबाबत तुम्ही दक्ष राहाल अशी आम्हाला खात्री आहे